नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर हा व्हिडिओ आहे रामनवमीचा, कारण इतके दिवस खूप दिवस झालं व्हिडिओ टाकलेला नाही, कारण मी थोडीशी आजारी पण होते आणि थोडीशी बिझी पण होते, कारण माझ्या भाचीचं लग्न होतं, तर आम्ही तिकडं गेलो. तर आता याच्यापुढं मी तुम्हाला सगळी कारणं सांगेन आणि सगळे व्हिडिओसुद्धा दाखवणार नाही आहे. तर तुम्ही सगळे व्हिडिओ खूप छान आहेत, तर तुम्ही सगळे व्हिडिओ पूर्ण असे बघत जा. तर तुम्ही सगळ्यात अगोदर तुम्ही सगळेजण कसे आहात हे मला नक्की सांगा. तर आता आम्ही चाललो माझ्या आजोळी म्हणजे शिंदगीला. अहमदपूरपासून एक 10 ते 15 किलोमीटर शिंदगी हे असं गाव आहे. तर ते आहे माझं आजोळ आणि आजोळात रामनवमी खूप म्हणजे उत्साहात साजरी केली जाते. तर तिथं माझ्या आईने नवस बोललेला होता की माझ्या भावाला मुलगा व्हावा आणि मुलगा झाल्याच्या नंतर मी तिथं 5000 रुपये किंवा मला जे काही घडतील तेवढे मी पैसे तिथं म्हणजे रामनवमीसाठी देईन. तर आम्ही त्याच्यासाठी सगळेजण गेलो होतो. तर आता आम्ही तिथं म्हणजे जाणार आहोत, कारण 12 वाजता गुलाल उधळला जातो. तर खूप छान आणि खूप मस्त असं. आणि रामाचं मंदिर प्रत्येक गावात असं काही नसतं, तर म्हणजे मोजक्याच गावामध्ये रामाचं मंदिर असतं. तर आमच्या शिंदगीमध्ये हे मंदिर आहे आणि खूप छान. तर तिथला राम नवसाला पावतो असं सगळेजण म्हणतात आणि बरेच लोक नवस बोलतात. तर हे सुद्धा खरं आहे की तिथला राम खूप छान आणि नवसाला असा पावतो. तर तिथं छोटीशी यात्रासुद्धा भरलेली होती. तर आता आम्ही आलो अहमदपूरला आणि अहमदपूरपासून एक 10 ते 15 किलोमीटर ते गाव आहे. आणि आता मी, श्रावणी, लल्ला आलेला नाही, कारण लल्ला घरीच राहिलेला होता. सिम्बासुद्धा होता आणि आईसुद्धा होती, म्हणून त्याला आईला सोडून यावं असं वाटत नव्हतं. तर आता आम्ही सगळेजण आलो. तर हे आहे अहमदपूर. तर अहमदपूरमध्ये थोडीशी ते आपण कोण्या पाहुण्याच्या घरी जायचं म्हटल्यानंतर थोडंसं काही घ्यायला पाहिजे. तर आम्ही इथं चिक्कू वगैरे घेतले. तर तिथून आता आम्ही जाणार आहोत. तिथून एक 10-15 किलोमीटर आहे, कारण तिथं परत शिरूळवरून आई येऊन थांबलेली होती. आई, रामा आणि गौरी, आनंदी, तर हे सगळे थांबलेले होते. तर आता हे आहे माझ्या मामाचं गाव. तर मला 2 मामा आहेत आणि हे आहे छोट्या मामाचं घर. तर या घरात आम्ही आता आलो. तर मामीसुद्धा गेलेल्या होत्या, कारण तिथं गुलालासाठी कीर्तन वगैरे अगोदर चालू होतं सकाळी 10 वाजल्यापासून. तर मामी तिथं गेलेल्या होत्या, घरी कोणीच नव्हतं. तर आम्ही सगळ्यांनी येऊन हातपाय वगैरे धुतले आणि आम्हाला भूक लागलेली होती. तर आईनं थोडासा चिवडा वगैरे करून आणलेला होता. तर आम्ही सगळ्यांनी मिळून थोडासा चिवडा खाल्ला, सरबत पिलो आणि आम्ही परत तिकडं गेलोत मंदिराकडे. तर हे आहे मामाचं घर. तर मस्त असं छान बांधलेलं आहे. तर इथं ऊन लागत होतं म्हणून आम्ही थोडंसं बसलो. तर हे मामाचं घर आहे आणि आता आम्ही इथं चिवडा वगैरे खाऊन आम्ही जाणार आहोत. तर आता आम्ही तिकडं मंदिराकडे चाललो. तर हे गावाच्या बाहेर आहे थोडंसं आणि गाव आहे मध्ये. तर गाव काही इतकं मोठं नाही, पण बऱ्यापैकी आहे. तर खूप लांब आणि आम्ही एकदम शेवटी असं बसलोत. तर मंदिर खूप म्हणजे खूप पुढं आहे. तर आता इथं गुलाल उधळायचा प्रोग्राम चालू आहे आणि इतकी गर्दी होती आणि ऊन तर खूप होतं. तर उन्हामध्ये खूप म्हणजे खूप गरमी आणि घाम येत होता. तर आम्ही अक्षरशः उभाच टाकून तिथं आरती वगैरे केली. तर तुम्हाला राम मंदिर दिसत असेल, कारण बघा तिकडं खूप लांब एकदम टोकाला आहे. तर याच्या पुढेसुद्धा मी तुम्हाला दाखवेन. आणि आता आरती वगैरे सगळं झाल्याच्यानंतर तर हा आहे राम. तर राम हा पाळण्यामध्ये टाकतात आणि म्हणजे त्याचा पाळणा वगैरे करतात. परत सगळं आरती वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला. आणि आता इथं रामाचा पाळणा म्हणला जातो आणि त्या पाळण्यामध्ये त्या छोट्याशा कपड्याचा राम तयार केलेला आहे. तर त्या रामाला टाकतात आणि तो राम ज्या कुण्या स्त्रीला किंवा म्हणजे बाळ वगैरे होत नाही तर त्या स्त्रीच्या ओटीमध्ये दिले जातं. तर तिथं हा प्रसाद केलेला होता, बुंदी, चपाती, भाजी, भात, वरण. तर हा प्रसाद केलेला होता. आणि ही बघा ही छोटीशी जत्रा इकडं आणि इकडे एक 5 ते 7 म्हणजे अक्षरशः 10 ते 15च दुकानं होती तिथं. तर तिथं थोडंसं मुलांना एक काहीतरी छोटंसं कुणीही यात्रेत किंवा कुणीही देवाला गेल्याच्यानंतर प्रसाद म्हणून थोडंसं हातामध्ये बांधण्यापुरतं का होईना पण थोडंसं घ्यावं म्हणून आम्ही तिथं छोटेसे ब्रासलेट वगैरे घेतले. आणि आम्ही तिथून परत मामाच्या घरी आलोत आणि तिथून पुढं व्हिडिओ शूट करायचा राहिला, कारण शूट झालाच नाही. आणि तिथं लाईटसुद्धा गेली आणि चार्जिंगसुद्धा संपली. परत आम्ही तिथून जेवण वगैरे केलो, मामाच्या घरी आलो आणि मामानी मला खूप छान अशी मस्त साडी नेसवलेली आहे. तो व्हिडिओ काही माझ्याकडून डिलीट झालेला आहे. आणि येते वेळेस आता आम्ही तिथून 5 वाजता निघालो, आईला शिरूरमध्ये सोडलं आणि परत आम्ही पुढं आलो. तर आता इथं येते वेळेस प्रियाला आम्ही ह्यांनी गाडी शिकवायची ट्रेनिंग दिलेली आहे. तर ती थोडीशी गाडीवरती बसलेली आहे, तिला खूप मजा येत होती. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.